आज आपण एका फारच खमंग, खुसखुशीत आणि खऱ्या अर्थानं एकत्रित येणाऱ्या सणाची गोष्ट जाणून घेणार आहोत. गोपाळकाला. दही, दूध, पोह्यांमध्ये लपलेली आहे एक सशक्त गोष्ट, श्रद्धेची, समतेची आणि समाजाच्या एकतेची. नमस्कार, मी अथर्व गाडे. तुम्ही पाहत आहात कथादर्पण. गोपाळकाला म्हणजे काय? गोपाळकाला म्हणजे दहीहंडीच्या दुसऱ्या दिवशी साजरा केला जाणारा सण. पण हा फक्त थाळी फिरवण्यापुरता मर्यादित नव्हता. हा सण श्रीकृष्णाच्या बाललीला आणि सामुदायिक सहभोजनाचे प्रतीक आहे. श्रीकृष्ण आपल्या मित्रांसोबत दूध, दही चोरून खात होते. ते एकत्रित बसून जेवणही करत होते. त्यामुळेच आपल्याकडे काला ही परंपरा आली. काला म्हणजे सर्वांनी एकत्रित बसून खाल्लेली थाळी. पण हे फक्त भूक भागवण्यापुरतच मर्यादित नव्हे, तर मी तू न करता सर्वांना सामावून घेण्याचे प्रतीक आहे. गोपाळकाला म्हणजे जात, धर्म, वय, वर्ग या सगळ्याच्या पलीकडचे एक सहजीवन. सगळे एकत्र जमतात. बायका, पुरुष, लहान, वृद्ध सगळ्यांच्या घरातून थोडं थोडं अन्न येतं. ते एकत्र मिसळलं जातं आणि तयार होतो काला, ज्याच्यात प्रेम, सेवा आणि एकोप्याचे प्रतीक आहे. हा सण शिकवतो की माझं तुझं न करता आपलं असणं किती मोठं आहे. कृष्ण आणि गोपाळकाला, भक्ती आणि बंध. कृष्ण हा गोपाळ म्हणजेच गाईचा आणि गावकऱ्यांचा पालक होता. कृष्ण हा फक्त चमत्कारी देव नव्हता, तर तो होता मित्र, सहकारी, ज्याच्या बरोबर खेळता यायचं, हसता यायचं आणि एकत्रित खाताही यायचं. गोपाळकाला म्हणजे देव आणि भक्त यांचं नातं. ही फक्त पूजा नाही, तर एकत्रित मिळून मिसळून खाण्याची गोष्ट आहे. आजच्या जगात गोपाळकाला आपल्याला काय शिकवतो? तर आज आपण बिझी झालोय, एकत्रित जेवण दुर्मिळ झालंय. पण गोपाळकाला आठवण करून देतो की जेवण म्हणजे केवळ अन्न नाही, तर प्रेम आणि सामंजस्य आहे. या सणातून आपल्याला काय शिकता येतं? एकमेकांना सामावून घ्या, सगळ्यांचा सन्मान करा आणि आयुष्यात तिखट, गोडवा आणि खुसखुशीत मिरच्या सुद्धा स्वीकारा. गोपाळकाला ही केवळ थाळी नाही, तर ती एक भावना आहे जी सर्वांना एकत्रित आणते. ही होती अनटोल्ड स्टोरी, गोपाळकालेची खरी गोष्ट. ही गोष्ट जर तुम्हाला आवडली असेल तर Like करा, Share करा आणि हो, कथादर्पणला Subscribe करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या विस्मरणात गेलेल्या पण मनाला भिडणाऱ्या गोष्टीसह. धन्यवाद.